मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, bandhkam kamgar yojana ही योजना राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो आणि हा लाभ थेट त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हस्तांतरण केला जातो. तर मित्रांनो, ही योजना 2011-12 पासून व्यवस्थित सुरू आहे, परंतु लोकसभेची निवडणूक असल्यामुळं योजना आचारसंहितेमुळे 3 महिन्यापर्यंत मित्रांनो ठप्प होती. त्यामुळे बरेच bandhkam kamgar यांचे पूर्ण कामं ठप्प होते, परंतु आता ही साईट सुरू झाली आहे. जर जोपर्यंत आमदारकीचं इलेक्शन मित्रांनो सुरू होत नाही तोपर्यंत ही योजना सुरू असणार आहे. त्यामुळं बांधकाम मजुरांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत खास ठरणार आहे, कारण की मित्रांनो, जेही बांधकाम मजूर आहेत त्यांनी जर आपला क्लेम टाकला असेल तर क्लेम त्यांना जर मिळाला नसेल किंवा त्यांचा क्लेम जर रिजेक्ट झाला असेल तर त्यांनी लवकरात लवकर क्लेम अपडेट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आचारसंहिता लागण्या अगोदर त्यांना क्लेमची रक्कम ही मिळत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या संदर्भातील जे गृहोपयोगी संच आहे हा संच कुठपर्यंत मिळणार आहे किंवा यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, मित्रांनो संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार योजनेची जर नोंदणी केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळावं, शेतीविषयक योजनेची माहिती मिळावी, शैक्षणिक माहिती मिळावी म्हणून चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करून मित्रांनो नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची बऱ्याच योजनेपैकी सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमार्फत शैक्षणिक क्लेम तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बांधकाम मजूर यांना मिळत असतात. तर मित्रांनो, या अगोदर सेफ्टी किट बांधकाम मजूर यांना मिळत होती. या सेफ्टी किटमध्ये बऱ्याच गृहोपयोगी वस्तू सुद्धा होत्या आणि बांधकाम मजुरांना याचा लाभ सुद्धा मिळत होता. त्याचबरोबर आता सेफ्टी किट बंद केले असून आता बांधकाम मजूर यांना गृहोपयोगी संच मिळणार आहे. या संचामध्ये जवळपास 32 प्रकारच्या संचामध्ये वस्तू असणार आहे आणि या वस्तू मिळवण्यासाठी बांधकाम मजूर यांना मित्रांनो ऑफलाईन पद्धतीत अर्ज सुद्धा करायचा आहे. तर हा अर्ज तुम्हाला कुठे मिळणार? सर्वप्रथम म्हणजे हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं कुठल्याही झेरॉक्स मशीनवर तुम्हाला हा अर्ज मिळून जाईल. हा अर्जासोबत तुम्हाला कोणकोणती कागदपत्र जोडायचे आहे, तर या अर्जासोबत तुम्हाला bandhkam kamgar यांना महामंडळाकडून ज्या पावती मिळाली आहे या पावतीच्या 2 प्रतीमध्ये झेरॉक्स, त्याचबरोबर राशन कार्डच्या 2 झेरॉक्स, आधार कार्डच्या 2 झेरॉक्स आणि पासबुकच्या 2 झेरॉक्स असे मित्रांनो 8 झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहे. आणि अर्ज संबंधित जे bandhkam kamgar कार्यालय आहे या कार्यालयात मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्या ठिकाणी तुमचा अर्जाची त्या ठिकाणी पडताळणी केल्यानंतर तुमचा अर्ज हा रिन्युअल झालेला आहे का किंवा तुमचा अर्ज हा ऍक्सेप्ट आहे का किंवा रिन्युअल करण्याची गरज नाही का हे त्या ठिकाणी तपासलं जाईल. आणि तुमचा अर्ज जर चालू रनिंगमध्ये असेल तर तुम्हाला त्या अर्जावर त्या ठिकाणी शिक्का मारला जाईल आणि ज्या ठिकाणी सरकारी कॅम्प असेल त्या कॅम्पमध्ये तुम्हाला हे संपूर्ण कागदपत्र द्यायचे आहे आणि गृहोपयोगी संच मित्रांनो तुम्हाला मिळवायचा आहे. अशा प्रकारे गृहोपयोगी संच तुम्हाला मित्रांनो एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गृहोपयोगी संच सुरू झाला असून या 32 प्रकारच्या कल्याणकारी योजनेसोबत तुम्हाला 32 प्रकारच्या वस्तू सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.